नमस्कार, dsd मराठीमध्ये आज आपण एक अशी घटना बघणार आहोत ज्याच्यामध्ये एक अबला नारी आहे आणि तिच्यामुळे एक मर्डर झाला, तिचा नवरासुद्धा मरण पावला, तिचा सख्खा भाऊसुद्धा मृत्युमुखी पडला. आता असं काय घडलं होतं की या तीन लोकांचा जीव गेलेला होता आणि विशेष म्हणजे जिच्यामुळे हे सगळं घडलं होतं ती मात्र नामानिराळी राहिलेली होती. तर एक अत्यंत विचित्र अशी हत्या आणि आत्महत्यांची घटना किंवा त्यांची शृंखला आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला जायचं आहे महाराष्ट्राच्या थोडंसं पलीकडं, म्हणजे राजस्थान राज्यामध्ये. राजस्थान राज्य, त्याच्यामधला दौसा हा जिल्हा आहे, त्या ठिकाणचा लालसोट हा परिसर आहे. आता या ठिकाणी 32 वर्षाचा मनोज मीना नावाचा एक तरुण राहतो आहे, त्याचा परिवार राहतो आहे. आता याच्या घरामध्ये त्याची आई आहे, नंतर त्याची बहीण होती, पण त्या बहिणीचं फार वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं आणि त्या बहिणीचा संसार सुरू झालेला होता. आता ती बहीण त्या लालसोट परिसराच्या जवळच महाराजापुरा नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये तिला दिलेली होती आणि तिचा तिथं संसार चाललेला होता. आता काही वर्षांनी हा जो मनोज आहे त्या मनोजचंसुद्धा लग्न झालेलं होतं. आता त्या मनोजच्या बायकोचं नाव मीडियामध्ये समोर येत नाही, आपण तिचं नाव ठेवूया चंचल. तर ही जी चंचल आहे म्हणजे मनोजची बायको, ती सवाई माधोपूर या ठिकाणी राहणारी होती आणि तिला एक भाऊ होता, त्याचं नाव आहे धर्मेंद्र. बाकी इतर नातेवाईक वगैरे होते. आता चंचल आणि मनोज यांचं लग्न झालं होतं. लग्नानंतर मनोज जो आहे तो कामाच्या निमित्ताने गुजरात राज्याच्या अंकलेश्वर या ठिकाणी गेलेला होता. आता तिथं एका कंपनीमध्ये तो काम करत होता, नोकरी करत होता आणि त्याच ठिकाणी एका बाजूला त्यानं भाड्याची रूम घेतली होती आणि तिथं एकटा राहत होता. आता त्याची आई, त्याची बायको ही सासूसुना ज्या आहेत त्या गावाकडे राहायच्या आणि इकडं हा कामाच्या ठिकाणी राहत होता. नंतर मग काही दिवसांनी त्यानं आपल्या बायकोलासुद्धा अंकलेश्वरला बोलवून घेतलं आणि तो पती आता कामाला जायचा आणि त्या ठिकाणी भाड्याच्या रूममध्ये त्याची बायको राहत असायची. कामधंदा चांगला चाललेला होता, संसार चांगला चाललेला होता, सगळं काही सुरळीत सुरू होतं. आता कधीमधी हा जो आहे तो आपल्या आईला भेटायला यायचा, आईला पैसे पाठवायचा, त्याच्यानंतर आपल्या बहिणीलासुद्धा भेटायला यायचा. आता एकदा काय झालं, त्या बहिणीचा आता मुलगा जो आहे त्याचं नाव होतं लोकेश. त्या बहिणीनं सांगितलं, म्हणले की आता पोरगा तरुण झाला आहे आणि मामा आणि भाचे यांच्यामध्ये 5-6 वर्षाचं अंतर होतं फक्त, त्याच्यामुळे मामाचं वय आणि भाच्याचं वय, फक्त तो भाचा जो आहे तो 6-7 वर्षांनी लहान होता, त्याच्यामुळे दोघं मित्रासारखे राहायचे. आता ह्याच्या बहिणीनं याला सांगितलं की बाबा तुझ्या भाच्याला काम नाही, धंदा नाही, तर तू तुझ्या कंपनीत वगैरे काही काम लागलं तर बघ. त्यानंतर मग यानं त्या मामानं त्या मनोजनं त्या कंपनीमध्ये चौकशी केली आणि तिथं एक नोकरी म्हणजे एक जागा खाली होती, त्यामुळे त्यानं आपल्या भाच्याला सांगितलं की बाबा तू ये त्या ठिकाणी कामाला सुरुवात कर. त्याच्या पद्धतीनं मग त्यानं आपल्या भाच्याला गुजरातला अंकलेश्वरला बोलवून घेतलं आणि भाच्याला कामाला चिकटवला. आता त्या ठिकाणी राहायची तर काही वेगळा राहिलं तर परत भाडं बिडं जायचं, त्याच्यामुळे मग यानं काय केलं, आपल्याच घरी त्याला ठेवला. आता ह्याच्यामध्ये भाचा लोकेश, त्यानंतर मामा मनोज आणि त्या मामाची बायको चंचल म्हणजेच चंचल मामी, अशा पद्धतीनं हे सगळे एकाच ठिकाणी राहायला लागले होते. आता मामा आणि भाचे दोघंजण नोकरीला जायचे, कामाला जायचे आणि मामी जी आहे ती घरी घर सांभाळायची. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं.
त्याच्यानंतर 2022मध्ये मनोजची आई जी आहे ती आजारी पडली आणि दुर्दैवाने ती हे जग सोडून निघून गेली. त्याच्यानंतर मग मनोज, त्याची पत्नी आणि त्याचा भाचा सगळी मंडळी गावाकडे लालसोटला आली आणि त्या ठिकाणी अंत्यविधी वगैरे उरकला. आता या ठिकाणी मनोजला अजून काही दिवस थांबायला लागणार होतं, पण लोकेशचं तिकडं काम होतं, त्याच्यामुळे लोकेश कामावरती त्याला जायचं होतं आणि मग आता तिथं गेल्यानंतर त्याची खाण्याची वगैरे व्यवस्था काय होणार, त्याच्यामुळे मग मामीसुद्धा त्याच्याबरोबर ती गेलेली होती. म्हणजे मामी आणि भाचा हे दोघंही अंकलेश्वरला निघून गेले आणि मामा जो आहे तो काही दिवसानंतर हे सगळं अंत्यविधी, आता जसं आपल्याकडं असतं 10वा 13वा वगैरे तशा पद्धतीनं ते दिवस उरकले आणि त्याच्यानंतर मामा पण अंकलेश्वरला निघून गेला. पुन्हा यांचं होतं तसं सुरळीत सुरू झालेलं होतं. मामा आणि भाचा कामाला जायचा आणि मामी जी आहे ती घर सांभाळायची. आता एप्रिल 2024मध्ये अचानकपणे एक दिवस लोकेश जो आहे म्हणजे भाचा जो आहे तो बेपत्ता झाला, गायब झाला. आता लोकेशचा काही दिवसापासून फोन लागत नव्हता, त्याच्यामुळे लोकेशचे घरचे आईवडील, नातेवाईक मंडळी ते वैतागलेले होते, मुलगा फोन उचलत नाही आहे आणि त्यामुळे मग त्यांनी मनोजला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याच्याकडे चौकशी केली, पण त्यानं पण सांगितलं की लोकेश कुठं गेला आहे मलासुद्धा माहीत नाही. आता अचानकपणे हा भाचा गायब होतो, कुठंतरी निघून जातो. आता घरचे काळजीमध्ये पडले, टेन्शनमध्ये आलेले आहेत आणि बरेच दिवस शोधल्यानंतरसुद्धा तो सापडत नाही. शेवटी लोकेशची आई, लोकेशचे वडील, त्याचे नातेवाईक हे लोकेश बेपत्ता झाला आहे अशा पद्धतीची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये करतात. आता याच्यामध्ये एक संशयास्पद गोष्ट अशी होते की हा मामाकडे राहत होता, मामीकडे राहत होता, पण असं असतानाही मामालाही माहीत नाही कुठं गेला आहे, मामीलाही माहीत नाही कुठं गेला आहे. आता इकडे पोलिसांनी तपासाला सुरुवात केली, सगळीकडे त्याचा तपास केला, तरीसुद्धा त्याचा काही शोध लागला नाही, तपास काही लागला नाही. पण मनोज म्हणजे मामा जो आहे त्याच्या बोलण्यावरून किंवा त्याच्या देहबोलीवरून त्याच्यावरती संशय येत होता, कारण एकत्र राहत होते आणि हा गायब झाला आहे असं म्हणतो आणि मला माहीत नाही असंही सांगतोय, तर याच्यामुळे त्याच्यावर संशय आला आणि त्यामुळे मग त्या आईवडिलांनी म्हणजे त्या लोकेशच्या आईवडिलांनी पोलिसांना सांगितलं की या मामानंच काहीतरी केलेलं असावं. त्यामुळे मग पोलिसांनी त्या मामाला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी करायला सुरुवात केली. आता चौकशी चालू होती त्यावेळेस त्याला जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. आता हे सगळं चालू असताना त्याच काळामध्ये हे सगळं म्हणजे ह्या दरम्यानच्या काळामध्ये त्या मनोजनं म्हणजे मनोज मीनानं जेलमध्ये गळफास घेतला आणि आत्महत्या केली. आता मनोजच्या आत्महत्येनं पोलीससुद्धा चक्रावले होते आणि या हत्येनं खळबळ उडालेली होती. आता यानं आत्महत्या का केली होती? आता या मनोजचा आणि त्याचा लोकेशची हत्या म्हणजे लोकेश गायब झाला त्या गोष्टीचा काही संबंध होता का, अशा पद्धतीचे प्रश्न समोर आलेले होते. त्याच्यानंतर पोलिसांना त्या मनोजचा मोबाईल सापडला आणि त्याच्यामध्ये एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला होता. आता या व्हिडिओमध्ये लोकेशच्या गायब होण्याच्या पूर्वी मनोज आणि त्याच्या साथीदारांनी रेकॉर्ड केलेला तो व्हिडिओ होता. याच्यामध्ये धर्मेंद्र मीना, मनोज आणि इतर दोघेजण जे होते ते दोघेजण या लोकेशला बेदम मारहाण करत होते असं त्याच्यामध्ये दिसत होतं.
आता या व्हिडिओमधून लोकेशची हत्या झाली किंवा त्याचा घातपात झाला आहे अशा पद्धतीची म्हणजे माहिती समोर आलेली होती आणि त्यानंतर या मनोजने जी आत्महत्या केली त्याचासुद्धा उलगडा झालेला होता. आता या चौकशीमध्ये हळूहळू घटनाक्रम उलगडायला लागला होता आणि धक्कादायक वास्तव समोर आलं होतं. आता मनोज मीनानं त्या लोकेशची हत्या तर केलेली होती हे उघड झालं होतं, पण घटना नक्की काय घडली होती तर मनोज मीना, त्याची पत्नी चंचल आणि यांच्याबरोबर ती भाचा लोकेश मीना, तर ही मंडळी एकत्र राहत होती, नोकरीच्या निमित्ताने राहत होती. आता या सगळ्या काळामध्ये मामा म्हणजे मामी आणि लोकेश या दोघांचं वय समान होतं. या दोघांच्यामध्ये थट्टामस्करी चालायची. आता मामा मनोजला सुद्धा याच्यावरती काय असा आक्षेप नव्हता, कारण हा माझा भाचा आहे, माझ्या घरातला आहे, जवळचा आहे, बहिणीचा मुलगा आहे, त्यामुळे मामा भाचे किंवा मामी भाचा यांच्यामध्ये हास्य विनोद वगैरे चालू असायचे. सुरुवातीला ही बाब त्याला काही खटकली नाही, पण हळूहळू लोकेश आणि मामी यांच्यामध्ये सूत जुळायला लागलेलं होतं आणि लोकेश मामीच्या प्रेमात पडला आणि मामीसुद्धा लोकेशच्या म्हणजे भाच्याच्या प्रेमात पडलेली होती. यांच्यामधली जवळीक वाढायला सुरुवात झाली होती. आणि ज्यावेळेस त्या लोकेशची आजी गेलेली होती, म्हणजेच मनोजची आई वारली होती, त्यावेळेस मनोज गावाकडे राहिला होता आणि मामी आणि भाचा हे दोघं कामावरती आले होते. त्यावेळेसपासून यांच्यामध्ये अजूनच जास्त जवळीक, घरात कोणी नव्हतं, काय नव्हतं, पती नव्हता आणि त्यामुळे मामी आणि भाचा यांच्यात अनैतिक संबंध सुरू झालेले होते. आता हे सगळं चालू होतं आणि या काळामध्ये तो लोकेश जो आहे त्यानं आपल्या मामीचे नको त्या अवस्थेमधले व्हिडिओ आणि फोटो काढलेले होते आणि नंतर यांच्यात तगडं अफेअर चालू होतं आणि नंतर तो ब्लॅकमेलसुद्धा तिला करायला लागला होता. तारीख आहे 8 एप्रिल 2024. आता या दिवशी मनोजची बायको जी आहे ती माहेरी महाराजपुरा या ठिकाणी गेलेली होती. आता घरी मामा होता आणि भाचा हे दोघंच होते. आता हे दोघंही दारू पिणारे होते, त्यामुळे दोघंही दारू प्यायला रात्रीचे बसले होते. आता हळूहळू त्यांची नशा चढायला लागली. आता या नशेमध्ये त्या भाच्यानं आपले मामीबरोबर ती कसे संबंध आहेत अशा पद्धतींच्या गोष्टी त्या मामाला सांगायला सुरुवात केली आणि आपण कसे शारीरिक संबंध ठेवतो वगैरे त्यानं सगळं ते सांगितलं आणि ब्लॅकमेल केलेले व्हिडिओ वगैरे हे सगळं गोष्ट त्या मामाला समजली आणि तळपायाच्या मस्तकामध्ये गेली. आणि त्यावेळेस मात्र त्यानं ठरवलं की आता आपल्या भाच्याला संपवायचा, लोकेशचा काटा काढायचा. आणि त्यानंतर या मनोजनं त्याचा मेहुणा म्हणजे बायकोचा भाऊ धर्मेंद्र तर याच्याशी संपर्क साधला, त्याला सांगितलं यांना असं असं माझ्या भाच्यानं केलेलं आहे. त्याच्यानंतर मग अजून दोन साथीदारांना यांनी बरोबरती घेतलं आणि मग हे सगळे अंकलेश्वरला आले आणि त्या ठिकाणी लोकेशला असा काय अंदाजा नव्हता की बाबा आता पुढं काय होणार आहे, पण मामाला ही गोष्ट कळली. म्हणजे आता दारूच्या नशेमध्ये हा बोलला होता की माझे संबंध आहेत वगैरे वगैरे, पण नंतर ज्यावेळेस तो शुद्धीमध्ये आला त्यावेळेस त्याला काही आठवत नव्हतं आपण काय बोललो आणि काय, पण त्या मामाच्या मात्र लक्षात होतं. आणि त्याच्यामुळे मग त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या भाच्याला त्या मामानं, त्या मामाच्या मेहुण्यानं आणि इतर लोकांनी अक्षरशः गोधडीसारखा धुतला आणि त्या घरातनं त्याचं अपहरण केलं, त्याला निर्जनस्थळी नेलं, त्या ठिकाणी त्याला प्रचंड मारहाण केली, त्याला शिवीगाळ केली.
त्याला बेदम मारला आणि या मारहाणीचा व्हिडिओसुद्धा बनवला आणि नंतर मग त्याचा जीव घेतला आणि त्या ठिकाणी एका नदीपात्रामध्ये त्याच्या जी बॉडी जी आहे तर ती बॉडी त्या ठिकाणी म्हणजे मलरना परिसर आहे त्या ठिकाणचं डोंगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोरळ नदी आहे, त्या नदीच्या पात्रामध्ये खड्डा खोदला आणि त्या खड्ड्यामध्ये त्याला पुरून टाकलेला आहे आणि नंतर सगळे पुरावे नष्ट केले होते. आता याच्यामध्ये मेहुणा धर्मेंद्र आणि इतर दोन साथीदार जे होते ते नंतर आपापल्या घरी निघून गेले होते. आता अचानकपणे लोकेश बेपत्ता झाल्याची माहिती आईवडिलांना कळते. मामा म्हणतो की मला काय तो कुठे गेलाय काय माहीत नाही, पण नंतर मग पोलीस त्या मामाला अटक करतात आणि ही सगळी माहिती म्हणजे तो मामा आत्महत्या करतो. पण नंतर त्यांचे व्हिडिओ सापडतात, त्याच्यातनं ही माहिती समोर येते. आता त्यानंतर बाकीचे जे साथीदार होते त्यांना अटक करायला पोलीस आता त्यांच्या मागावरती होते. आता मनोज अटक झालाय ही गोष्ट धर्मेंद्रला कळते. आता पोलीस धर्मेंद्रचा शोध घेत होते. आता या घटनेनंतर धर्मेंद्रसुद्धा फरार झाला होता आणि 25 एप्रिल 2024 रोजी मेहुणा धर्मेंद्र यानंसुद्धा जयपूरमध्ये ट्रेनच्या समोर उडी मारून आत्महत्या केली. म्हणजे लोकेशच्या हत्येच्या प्रकरणाचा उलगडा होण्याच्या आधीच त्याचा मामा मनोज मीना यानं आत्महत्या केली आणि त्या मामाचा मेहुणा धर्मेंद्र मीना यानंसुद्धा आत्महत्या केली आणि दोनही संशयितांचा मृत्यू झाला होता. अवघ्या 8 दिवसामध्ये 3 जण म्हणजे मामा, भाचा आणि मेहुणा यांचा मृत्यू झाला. त्याच्यामुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली होती. तर अशा प्रकारे एका अबला नारीच्या अफेअरमुळे तिचा पती गेला, तिचा संसार बुडाला, तिच्या भावाचा मृत्यू झाला, त्या भावाचा संसार बर्बाद झाला, त्या भावाचं कुटुंब बर्बाद झालं आणि भाचासुद्धा मरण पावला, भाच्याचं कुटुंबसुद्धा बर्बाद झालं. म्हणजे एका वासनेच्या आगीमध्ये 3 जणांच्या चिता पेटल्या गेल्या होत्या. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.